मामा खाऊ घालते का?
माझी या
रडायली रडायली रडायली.
नाही होती.
पेटा ना भांडणं कशी पेटी होतीस.
कुणी
मम्मी, ही मला काय?
कशाला ठेव बाटली.
हाय मित्रांनो, बोल चिव. चिवला बोलायला भरपूर टाइम आहे अजून. तिचं एकच आहे आणि आणि अजून काय असं करते, हे दोन तीन प्रक्रिया चालू असतात तिच्या.
दा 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 दा. आमच्या पप्पाची
तर आज विषय म्हणजे असा आहे मित्रांनो, तर आज आपल्या यूट्यूब
पप्पा, आज नाही शिवचं नाही, अमोल मामाचा बर्थडे.
हा हा तर मित्रांनो आपल्या यूट्यूबवर काही व्यक्ती कनेक्टेड आहेत, म्हणजे आप आपल्याबरोबर काही लोक काम करतात यूट्यूबवर. तर त्याच्यातल्या आज एका व्यक्तीचा वाढदिवस आहे, म्हणजे अमर गोडसे. तुम्ही व्हिडिओ बघितले असेल, परीचा अपंग काका, परत परीचा मामा, परीनं
अमोल मामा, अमोल मामाचा वाढदिवस आहे.
इमोशनल व्हिडिओ
इमोशनल जे तीन व्हिडिओ आहेत का ते परी सॉरी ते अपंग आहे ना, आज त्यांचा व्हिडिओ ते सॉरी बर्थडे आहे. काय होईल काय की मला काय समजा नाही.
जे व्हिडिओ मध्ये तुम्ही बघताय ब्लॉगिंग मध्ये की इमोशनल व्हिडिओ ब्लॉगिंग मध्ये परीचा मामा
हो बास, तू तर लय फिरवायला लागली, बास बास बास, कळलं त्यांना.
हो का?
तर मित्रांनो चला आज आपण चाललेलो आहे बर्थडे करायला, त्यांचा आपण स्वतः बर्थडे करणार आहे मी. तर चलो पिलो चो, आज कोणाचा वाढदिवस आहे?
चला पप्पा,
मामाचा आहे का नाही?
आज लय खुश झालाय पप्पा.
कसे हसते बघा, लय हसत लय हसत मूड मध्ये असलं की. हे धर घ्यायला धर.
ओ पप्पा,
काय काय घेतलं? पाणी घेतली आणि हे डो टोकूची घेतली का? उशीर होणार आहे बघा, इसरली.
बरं थांबा.
सगळं ध्यान करून द्यावं लागतंय. अरे माझ्या वयात आल्यावर तर काय होईल, काय होईल?
पप्पा, पप्पा
हा बोल
ना, आज ना पाव ही सगळं घ्यायचं, मग द्यायचं बर्थडे, मग पप्पाला हंड्रेड पॅन्ट, मग शर्ट घ्यायचा, मग घ्यायचं.
आता. काय बोल काय बोलत तुला कळतंय का?
ठीक आहे, ठीक आहे.
हो का हो का हो का हो का हो का करायला लागलं तोंड तसं कसं बघा चिव.
बोतल कोण आहे?
तर चला मित्रांनो आम्ही चाललोय आता. इसरती काय काय घेतलंय? पाण्याची बॉटल, टकूची. हे बघा हे बघा धिंगाणा चालू झाला. शिव मूड मध्ये असली की लई करते. तर चला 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 म्हणताच किती वेळ लावला. ओके
आयो माझी चडी.
कुठलं ते किती अर्धा किलोच आहे?
ऑरेंज
कुठलं घ्यायचं बघ इथं खाली घ्यायचं. हा
मम्मा,
बटर
बटर कोच घ्यायचा आहे काय? हे बटर कोच आहे का?
ऑरेंज.
ऑरेंज बटर कोच आहे का?
हो.
काढा. हे चिवड्या
टेस्ट कशाची चा हे हो.
ती स्टाईल आहे काय?
ते हे मारलेलं असते त्याला.
स्टाईल आहे ती केकची.
हा.
तर फायनली आम्ही आलेलो आहे घरी, पण अंधार पडलाय. मुंग्या मुंग्या कसं काय दिसायला काय कळाना झालंय. तर चिव बसलीये त्या प्लॅस्टिकला खात आहे ना बाळा. तिचं एकच असतं बघा, अशी करते कसं बाळा. तर चला, बड्डे कोणाचा आहे दाखवतो तुम्हाला.
मामाला
तर सगळी तयारी झाली बड्डेची. केक आहे, केक ओपन कर की, कर ओपन केक.
ओपन करा.
आणि इकडं मावशी आहे त्या, आणि आपली सायली, आणि इकडे बाबा आहे. आणि परी काय चाललंय परी बाळा?
थांबा, हे पुढे निघेल.
चला केक कापायचा आहे.
जा जा तिकडे
आणि बर्थडे बॉय, बर्थडे बॉय दावायचा राहिला. हे केक बघून घ्या.
थांबा की अहो.
आणि बर्थडे बॉय हे आहेत आपल्या परीचा लाडका मामा.
काका का मा.
मामा काका दोन्ही कॅरेक्टर आहेत ना. जसं कॅरेक्टर मिळेल तसं बोंधू बाबा बी आहे. तर बर्थडेची तयारी झालेली आता थोडाच केक. काय झालं काय झालं काय झालं काय होतंय? काय काय गॉगल तुटा ना काय? दे गॉगल दे तिच्या हातात, गॉगल दे. धर. मोडला आले.
कोणच घेत नाही.
फोटो घेतले.
एक परी. तर मित्रांनो, बर्थडे बॉयची मम्मी आहे.
हं?
तसेच आपल्या कॉमेडी व्हिडिओ मध्ये शेंगट शेजारीन, अजून कसली शेंगट शेजारींचं जास्त कॅरेक्टर आहे.
टोपी आणायची काय?
<laughs> ओके प्रगती तू वळ.
हो.
चिवड्या, युहू, मामाचा बर्थडे बर्थडे.
पप्पा मी बी बाबाला
आणि इकडे पिले तिला. हे जा की तू वावळायला.
हे बाबा, सगळ्यांनी ओवळायचं असतं, जावा.
हा बाबा, मम्मीचा झाला की माझा.
चल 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 चल.
थांबा, मम्मीचा झाला की माझा.
ओके, फोटो नाही झेपल का एवढं मोठं ताट?
हा.
बघ इकडं.
धर असं आवळून धर.
अरे बाळा, नुसतं ओवाळ तू, तुला नाही झेपणार काहीच.
नुसतं उभा राहा असंच.
असं करा की त्याला हे जमन का तिला?
नाही जमणार.
नाही का जमणार? परे हॅपी बर्थडे बोल.
Happy birthday.
तिकडे
लाडात नाही बोलायचं बाळा.
केकवर.
केकवर सांग सांग सगळा खेळच उडीचा बस करा. हा ओवळ ओवळ, आधी एक ओवळ. परत फोटो काढतोय. ओके थांबा. हा चला पेटव. फट
होय.
पेटव की.
अहो, ते पेटनाच की.
टाका इथंच खाली.
आ पेटा ना, भांडणं कशी पेटवतीस?
पेटनाच ती. कुणी आवाज
तोंडाने भांडण पेटतय आणि तुला काडीनं पेटा ना ती. काय व्हायलंय तुझं तोंड लाव म्हणजे पेटल लवकर.
बाबा सत्तर घालतंय.
Happy birthday to you, happy birthday to you. वाजलं नाही हा? काय झालं?
अहो,
काढ बाजूला.
ती पेटवलं की ते तालपीची उडले.
आता फॅन लाव. काय झालं?
ते पेटलं का तरी लाट.
हा. कोण व्हिडिओ मध्ये आहे काय? फॅन चालू केला. हा केक कापा. बनवतो ना अजून एखादा केक आणू. ओके थांबा. हॅपी बर्थडे बोल मामाला.
Happy birthday.
Thank you.
<laughs> ओके खावा चला.
खाऊ मग.
तिकडे बघ की, तिकडे बघ की, फोटो काढायला बाया.
बापा पप्पाचा दुसरा खावा, आमचा खावा
आ, खाल्ला.
मम्मा मम्मा
खाऊन टाका.
थांबे.
करते.
फोटो काढू दे काय?
हा, बाबा चारत्यात.
मम्मा मला
थांब की. हा तू बी आहे.
घ्यायचा घेत घेऊन काय झालं?
चकुली माझ्याकडे राहतच नाही अगं ताई.
हम्म.
लय ओरडल अगं.
चारा इकडं बघा की. ठीक आहे, थांबा एक थांबा एक मिनिट.
ने ने.
छान आहे, छान आहे.
स्टार्ट.
हा, धरा. खाता का? वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. हा खाता का तसं ठेवता?
Thank you.
खाऊ घाला की.
थोडं खावा.
बर.
ओके. लय आवडतो का केक?
हा फोटो काढायचा राहिला की.
बरं आडवा काढ एवढा.
मग काय कशाला का हाय मग ती खायचं सगळ्यांनी मिळून.
आ मोठा करा की.
बास बास एवढं तोंड बा बास बास काय.
फोटो फोटो घे मग.
फोटो खायच्या नादी लागतंय.
हो का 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 जमा जमा.
हो, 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 हो.
ते हातात.
नाही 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 बाळा केक खाता केक. आ अयो, एवढा मोठा कशाला बारका तुकडा दे.
शिव चार नाही नाही.
एवढा नको. चिओ. तू जवळ थांब, तू जवळ थांब.
हा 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 हा.
खा बाळा खा खा खा.
हो ने ने.
मामा खाऊ घालते खा.
माझी बाय नाही या.
रडायली रडायली रडायली.
नाही बरं, नाही
बरं जाऊ दे चला.
नाही. बरं.
इकडे बघ ना परी एंडिंग कर की. तर मित्रांनो बर्थडे संपलेला आहे म्हणावा. बोल.
तर मित्रांनो बर्थडे संपला आहे.
मामा तिकडे बसलाय म्हणावा.
मामा तिकडे बसलाय, डोक्यावर बघा.
<laughs> डोक्यावर काय होतलं रे बाळा मामाच्या?
अय्यो.
परी ए बाळा
किती कापायचा?
मित्रांनो, आज आपला काकांचा बर्थडे झाला आहे.
आ तू अजून म्हण कॉमेडी व्हिडिओ बघायचा असेल
कॉमेडी व्हिडिओ बस बघायचा असेल तर
तर प्रगती गवारे युट्यूब चॅनलला.
प्रगती गवारे हिंदवी बघायचं असेल तर असं बोलत जावा.
अरे बाळा प्रगती गवारे युट्यूब चॅनलला भेट द्या म्हणायचं, माझे कॉमेडी व्हिडिओ असतात.
ए तस तस हे असं.
तर ओके बाय करा. तर संपलेला आहे ही आमची बटाटी. <laughs> तर ओके बाय बोल बाळा. परी बाय बोल.
बाय.